बॉयलर कोंबडीच्या नावावर मेलेल्या व घाणेरड्या पद्धतीचे चिकन तसेच 6 ते 8 महिन्यांपेक्षा जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवून निकृष्ट दर्जाचं मटण विक्री स्वस्त दरात राजरोसपणे जव्हार शहरात चालू आहे. जव्हार शहरातील व्यापारी शहबाज चिकन सेंटरच्या नावानं शहर व तालुका तसेच पालघर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात बॉयलर चिकनच्या नावानं घाणेरड्या व मेलेल्या कोंबडींचं चिकन संपूर्ण जिल्ह्यात स्वस्त दरात विकत आहे. या चिकनच्या होलसेल दर बाजारात 30 रुपये ते 40 रुपये, 60 रुपये असा आहे. या दरात बाजारात कुत्राचं मटणसुद्धा मिळणार नाही. या काळा बाजार गेल्या 10 ते 15 वर्षांपासून सुरू आहे. शहरातील समाजसेवकांनी, नागरिकांनी जव्हार नगर परिषद आरोग्य विभागात व उपजिल्हा रुग्णालय जव्हार आरोग्य विभाग तसेच जव्हार पोलीस स्टेशन, जव्हार अन्न व औषध प्रशासन विभाग ठाणे अशा प्रकारे विविध ठिकाणी या काळा बाजाराची चौकशी करून कारवाई करण्यासाठी पत्रकार स्वप्नील पाटील यांनी अर्ज केलेला आहे. कुठल्याही विभागानं याची आज अखेर दखल घेतलेली नाही. कोण याला पाठीशी घालतंय? प्रशासनाला जाग कधी येईल? हा अतिशय घाणेरड्या पद्धतीचा चिकन हॉटेल, भुजिंग सेंटर मोठमोठ्या लग्न सोहळ्यात खुलेआम विकला जातोय. संबंधित विभागानं या गंभीर विषयाची चौकशी करून योग्य ती कारवाई करून फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी जोर धरत आहे. जव्हारवरून स्वप्नील पाटील यांचा रिपोर्ट.